फायनान्शियल ॲडवायझरकडून सल्ला घ्या. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये. या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले प्लॅटफॉर्म्स, उदाहरणार्थ डेल्टा एक्सचेंज इंडिया, हे फक्त पर्सनल एक्सपिरियन्सवर आधारित आहेत. याचा अर्थ असा नाही की मी त्यांना एन्डोर्स करते किंवा गॅरंटीड रिटर्न्स मिळतील याची हमी देत. काही दिलेले लिंक्स हे ॲफिलेटेड लिंक्स असू शकतात, म्हणजेच जर तुम्ही त्यावरून साईनअप केलं तर मला तुमच्यावर कोणताही एक्स्ट्रा कॉस्ट न देता काही बेनिफिट्स मिळू शकतात. या व्हिडिओमध्ये जे ट्रेडिंग्स रिझल्ट दाखवले आहेत ते इलस्ट्रेटिव्ह आहेत. फ्युचर परफॉर्मन्स तशीच असेल याची खात्री नाही. पास्ट परफॉर्मन्स फ्युचर रिझल्टची गॅरंटी देत नाही. कृपया कधीही अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता.
So hi, hello, welcome. So चला चार्टवरती जाऊ आणि बघूया की अ, कशा पद्धतीने जे आहे ते तुम्हाला माझा आवाज येतोय का? ओके. आणि स्क्रीन प्रॉपरली व्हिजिबल आहे का तेही मला कमेंट सेक्शन्समध्ये सांगा. सो सगळ्यांनाच आहे की बिटकॉइन खूप खाली आलाय, खूप खाली आलाय, तो अब क्या करे? सो काही नाही करायचं, स्टे स्टे आरामात, ओके, काही करू नका. सो मी जे आहे ना ते इथे डेल्टा एक्सचेंज इंडियाचा अकाउंट यूज केलेला आहे, जे की F I U under register आहे. सो तुम्ही पाहू शकता मी कमेंट सेक्शनमध्ये पिन कमेंट केलेली आहे फॉर्मची लिंक आणि पोलही टाकलेला आहे. सो पोलला वोट करा आणि जर तुम्हाला माझ्यासोबत शिकण्याची इच्छा आहे, शिकव.